स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद अमरावतीच्या अंतर्गत नियोजन भवन येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता सरपंच कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं आहे. ग्रामविकासाचा अत्यंत महत्त्वाचा दुवा म्हणून सरपंच यांची भूमिका महत्त्वाची आहे. गाव विकासाच्या कामामध्ये शाश्वत स्वरूप निर्माण करण्यासाठी केंद्र आणि राज्य पुरस्कृत अनेक योजना राबविल्या जातात. या योजनांमध्ये गाव पातळीवर समन्वय, अभिसरण आणि संवाद साधला जावा याकरिता जिल्ह्यातील सरपंचांना कार्यशाळेमधून मार्गदर्शन करण्यात येणार आहे. कार्यशाळेच्या प्रथम सत्रामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा विकासात्मक योजना आणि सरपंच यांचे योगदान या विषयावरती मार्गदर्शन करतील, तर द्वितीय सत्रामध्ये हगणदारीमुक्त गाव अधिक संकल्पना आणि अंमलबजावणी, सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन, घनकचरा रासायनिक प्रक्रिया, जलजीवन मिशनचे कार्य व सद्य परिस्थिती, विविध अभियान, शाश्वत विकासाचे ध्येय आणि ग्रामपंचायत विकास आराखडा आदी विषयांवरती मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यशाळेमध्ये जिल्ह्यातील सर्व सरपंच यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा परिषदेच्या पाणी आणि स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी यांच्याद्वारा करण्यात आले आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.